आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरज पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीचे खर्च केलेले लाखो रुपये पाण्यात गेल्याचं चित्र दिसून आले होते. मिरज पंढरपूर रोडवरील हिंदू स्मशानभूमी ही एकच स्मशानभूमी असल्याने छत्रपती शिवाजी चौक, ईदगामाळ आणि अर्ध्या मिरजेतील सर्व याच स्मशानभूमीत येत असतात. मात्र लाईटच नसल्याने अंधारात वाट काढत मृतदेहावर अंत्यविधी करावी लागत होती. या स्मशानभूमीची अवस्था आणि सुविधा बघून त्यावर नुकत्याच करण्यात आलेला खर्च हा व्यर्थ गेलेला दिसून आला. काल एकाचा मयत झाले होते तर नातेवाईकांनी मोबाईल लाईटवर आणि गाड्यांच्या लाईटवर अंत्यविधी केला. याची बातमी युवा ग्राम न्यूज आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजवर दाखवून सांगली महापालिकेचा भोंगळ कारभार उघडकीस आणला. महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी आणि महापालिका प्रशासन खडबडून जागी झाले. ही बातमी महापालिका आयुक्तांच्या इतकी जिवारी लागली की लगेचच आदेश देत संबंधित अधिकारी आणि कर्मचारी मिरज पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीत पाठवून दिले आणि बातमी प्रसारित झाल्याच्या काही वेळातच स्मशानभूमीतील लाईटचे आणि दिव्यांची दुरुस्ती केली आणि मिरज पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीत लाईट सुरू झाली. सर्वत्र उजेड झाला आणि नागरिकांची सोय झाली. प्रत्येक वेळा बातमी लावल्यावर आणि चूक दाखवल्यानंतरच महापालिका प्रशासनातील अधिकारी कर्मचारी काम करणार का? जिथं सोयी सुविधा नसतील त्या ठिकाणी काम करणं हे काम त्यांचं नाही का? अधिकारी कर्मचारी शासनाकडून पगार कशासाठी घेतात आणि जो पगार घेतला जातो तर मग कर्तव्य का करत नाहीत, असा अधिकारी कर्मचारी असा सवाल उपस्थित होत आहे. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, लाईट तर आली स्मशानभूमीत. सांगली महापालिका आयुक्त साहेब, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवा. सांगली, मिरज आणि कुपवाडची जनता तुमच्याच भरवशावर आहे. आधीचा अनुभव काय जनतेला चांगला नाही साहेब.